नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हे जे आपली सोयाबीन तूर आहे <clears throat> याच्यामधलं आता सोयाबीन आपण जेमतेम काढत आहोत आणि त्यानंतर आपण तुरीला पाणी वगैरे फवारणी या इतर गोष्टी करू. तुम्ही बघू शकता की तूर सध्या परिस्थितीमध्ये कशी आहे. सोयाबीनचं जर म्हटलं तर एकंदरीत चांगल्या पद्धतीने आलं होतं आपलं सोयाबीन. एक एक आता ह्या कमी शेंगा, परंतु कुठं कुठं इथं बघू शकता की चांगल्या पद्धतीने याला शेंगा आहेत. कुठं कुठं तर दीड दीडशे शेंगा अशा पद्धतीनं सोयाबीन आपलं होतं. कमी जास्त त्या गोष्टी होतातच. <clears throat> जर बघितलं तर एकंदरीत आता सहा सात सहा सात क्विंटल एकरी उत्पादन होत आहे सगळीकडे विदर्भामध्ये. तुरीचं जर म्हटलं तर आता कोरडवाहू तूर आहे. जर हिला पाणी दिलं, आता पाण्याची सोय आहे, आपण पाण्याचं सुद्धा याचा देण्याचा प्रयत्न करू आणि एकंदरीत फवारणी. परंतु आज <clears throat> harvesting म्हणजे एकंदरीत सोयाबीन काढणं आपलं आहे. त्यानुसार आपल्याला किती उत्पन्न होते, काय होते हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने ही व्हेरायटी आहे. म्हणजे आता ही मी पकडलेले तीन आहे इथं बघा, आणि पूर्णपणे शेंगा ह्या भरलेल्या अवस्थेत आहे. जे आपलं ईगल तीनशे पस्तीसचं वाण आहे, तर याचीसुद्धा टोकनच्या माध्यमातून जर आपण पेरणी केली तर हे जास्तीत जास्त उत्पादन देईल. म्हणजे एकरी बारा तेराच्या वरतीच उत्पादन होईल असं हे वाण आहे. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने हे चांगलं येते आणि याची उंची फार कमी येते. दुसरी गोष्ट, तुम्ही पुन्हा आता मी जर आतमध्ये दिसलं एखादं तर बघा, शेंगाच शेंगा या वाणाला आहे. आणि हे बघा, वा दाण्याचं जे वजन आहे ते पण चांगलं वजन आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे जे दोन चार वाण आपल्याला माहिती आहे की ज्याला जास्त फुटवे किंवा काय, तर त्याच्यातील हे एक चांगलं वाण आहे. पुन्हा इकडे आपण बघू जर कुठं अजून चांगल्या शेंगा आपल्याला पाहायला मिळाल्या तर. हे बघा, आणि ठसठस भरलेल्या ह्या शेंगा आहेत. <coughs> त्यामुळे ईगल तीनशे पस्तीस हे कधीही सरस आहे इतर वाणांच्या तुलनेत. तरी तुम्ही तुम्हाला कुठल्या कुठल्या वाणात कसं कसं उत्पादन उत्पन्न होते ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून आपण पण त्या वाणाचा एकंदरीत वापर करू. तर मित्रांनो, ईगल तीनशे पस्तीस अशा पद्धतीने आहे. शेंगाचं तुम्हाला दाखवतो दाणा, कशा पद्धतीने दाणे आहे, म्हणजे आता हे तयार झालेले आहेत. <coughs> तुम्ही बघू शकता की ठस आणि जाड दाणा इथं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीत ह्या वाणाचं हे वैशिष्ट्य आहे. आणि जर कुठेतरी कमी जास्त बी जरी पडलं तरी ते वाण चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न देते. अशा पद्धतीने एकंदरीत ह्या गोष्टी आहेत. तुम्ही कुठलं वाण लावता एकंदरीत कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.